नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनंत सर तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण विसंगत पद ओळखा. बघा, बऱ्याच प्रश्न परीक्षामध्ये अशा पद्धतीचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि आज आपण तोच प्रश्न घेणार आहोत की जो तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर बघा, तुमची कोणतीही परीक्षा असो त्यामध्ये तुम्हाला विसंगत पद ओळखा हा प्रश्न 100% विचारला जातो. आपण सर्व ट्रिक नुसार प्रश्न पाहणार आहोत. आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर बघा, वेळ न वाया घालवता आपण तुम्हाला बोर्डवरती काही प्रश्न दिलेले आहेत. हे प्रश्न तुम्हाला दिसत असतील तर या प्रश्नांना शॉर्ट पद्धतीने किंवा सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवायचे कसं हे पाहणार आहोत. तर इकडे या बघा, आता तुम्हाला समोर दिसत असेल पर्याय नंबर 1, पर्याय नंबर 2, पर्याय नंबर 3 आणि पर्याय नंबर 4. तर विसंगत पद ओळखण्यामध्ये 4 पर्याय दिले जातात. 3 पर्याय सेम असतात म्हणजे त्यांना सेम ट्रिक लागते आणि एक चौथ्या पर्यायालाच वेगळी ट्रिक लागते. तर त्याच्यामध्ये आपली वेगळी ट्रिक लागणारा पर्याय कोणता आहे ते आपण पाहू. तर बघा, 12 आणि 72 घ्या. जर तुम्ही 12 आणि 72 जर घेतलं, 12 आणि 72, ओके. बघा, आता 12 आणि 72 जर घेतलं तर इथे 72 आहेत बघा, शेवटी 2 अंक आणि पहिल्या नंबरला 2 आहेत 12. तर मी काय करणार, सिंपली 12 गुणवले 6 करा, 12 सकून 72 मिळाली का ही संख्या, राईट. तशीच ट्रिक ह्याला लागते का पहा, इथे आहे 13 आणि 78, राईट. म्हणजे आता 13ला जर आपण 6 ने गुणलं तर 78 यायला पाहिजे. येते बघा 13 सकून 78, राईट, 13 सकून 78. या पद्धतीने खूप सोपी आणि इझी ट्रिक आहे. आता पुढे इथे 10 आणि 20 आहे, 10 आणि 20 आहे. जर मी 10ला 6 ने गुणलं, 10 गुणवले 6, 10 सखी 60 आहे बघा, 10 सखी 60. इथे दिले किती हो, 20, राईट. यायला काय पाहिजे होते 60, यायला पाहिजे ते 20, आलंय किती 60. आता तसंच 9 गुणवले 9 आणि 54 करा, म्हणजे 9ला जर आपण 6 ने गुणलं, सॉरी 9 गुणवले 6, 9 सखी 54, म्हणजे पर्याय नंबर 1, पर्याय नंबर 2, पर्याय नंबर 4, पर्याय नंबर 2 आणि पर्याय नंबर 1 ला ही ट्रिक लागू होते. फक्त पर्याय क्रमांक 3 ला ही ट्रिक लागू झालेली नाही. नीट समजलं, व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्ही सुद्धा तुमच्या वहीमध्ये सोडवू शकता. आता पुढल्या प्रश्नाकडे या. पुढला प्रश्न आपल्याला दिला आहे 217, 109, 433 आणि 371. तुम्हाला आता सांगितलं मी, कोणत्याही 3 पर्यायाचे उत्तरे सेम येतात, एका पर्यायाचा उत्तर वेगळा येतो, तो आपला विसंगत पद असतो. ओके, आपण विसंगत पद ओळखा हेच पाहत आहोत. सर्व प्रश्न अशा ट्रिकनुसार आपण पाहणार आहोत. आता इथे बघा, जर तुम्ही 217 घेतलं, आता 217 मधील संख्यांची बेरीज करा. 217 मधील संख्यांची बेरीज 2 अधिक 1 अधिक 7. आता 7 आणि 1 8, 8 आणि 2 10 हे उत्तर तुम्हाला मिळतं, राईट. किती उत्तर मिळाले? 10. तसंच याच्यामध्ये भेटते का बघा बरं, पर्याय क्रमांक 2 मध्ये 109. आता 109 मधील अंकांची बेरीज 1 अधिक 0 अधिक 9, 9 अधिक 0 9, 9 1 10, राईट. या पद्धतीने म्हणजे ही ट्रिक आपण याला लागू करू शकतो. तसंच 433 घ्या, 433, 433 घ्या, ही ट्रिक या सुद्धा पर्यायाला लागू होते का ते पाहून घ्या. 4 अधिक 3 अधिक 3 बरोबर, 3 3 6, 6 4 10, म्हणजे तुमचा हा पर्याय येणार आहे बघा. कारण की पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 ला ही ट्रिक लागू होत नाही, कारण की 3 पर्यायाला लागू झाली, राहिला चौथा पर्याय, त्याला 100% ही ट्रिक लागू होणार नाही. 471 आहे, 471 मधील संख्यांची बेरीज करा, जर बेरीज केली तर बेरीज येईल तुम्हाला 11. 7 आणि 1 8, 8 आणि 4 सॉरी 12, सॉरी इथे 3 आहे, हा 371 आहे, 471 नाही तर 371 आहे. 3 7 1 यांची बेरीज येते 11. पर्याय क्रमांक 4 तुमचं काय असणार आहे, विसंगत पद असणार आहे, राईट. या पद्धतीने आता पुढला प्रश्न दिला आपल्याला, प्रश्न क्रमांक 3, 145, 170, 122 आणि 36. आता बाळांनो जर तुम्ही नीट पाहिलं तर आपल्याला इथे 12चा वर्ग करावा लागेल बघा. 12चा वर्ग आहे 144, 144 मध्ये 1 टाका, तुम्हाला उत्तर भेटेल 145, राईट. इथे उत्तर भेटलं 145. तसं 13चा वर्ग करा, 13चा वर्ग आहे 169, 169 मध्ये 1 टाका, तुम्हाला उत्तर भेटेल 170, राईट. खूप सोपी आणि खूप छान ट्रिक आहे बघा ही, या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. पुढे तुम्हाला दिले 122, 122 आहे म्हणल्यावर आपल्याला 11चा वर्ग करावा लागेल बघा. 11चा वर्ग 121, 121 मध्ये 1 टाका, तुम्हाला उत्तर भेटेल 122. तसंच आपण डायरेक्टली 6चा वर्ग करू शकतो बघा. 6चा वर्ग 36, इथे 1 विसरायची गरज आहे का? नाही, म्हणून तुमचं विसंगत किंवा वेगळे पद काय येणार आहे, पर्याय क्रमांक 4 उत्तर 36. काय केलं आपण या तिन्ही पर्यायामध्ये 1 2 3 मध्ये आपण कोणत्या तरी संख्येचा वर्ग केला पण त्याच्यामध्ये 1 टाकला होता, लक्षात घ्या. ह्या पर्याय क्रमांक 4 मध्ये 1 टाकलाय की नाही, डायरेक्ट 6चा वर्ग 36, पर्याय क्रमांक 4. त्याच पद्धतीने पुढल्या प्रश्नाकडे या, 108, 72 आणि 122 आणि 36. आता जर तुम्ही बघितलं तर 108 ला 18ने डायरेक्टली भाग जातो, पुढे 72 ला डायरेक्टली 18ने भाग जातो, तसंच 122 ला सुद्धा 18ने डायरेक्टली भाग जातो, पण 36 ला 18ने डायरेक्टली भाग जात नाही. म्हणजे 18च्या पाड्यामध्ये 36 नाही, तर 18च्या पाड्यात 72 आहेत, 18च्या पाड्यात 108 आहेत, 18च्या पाड्यात 122 सुद्धा आहेत, फक्त 18च्या पाड्यात 36 नाही, म्हणजे 36 ला डायरेक्टली भाग जात नाही, कितीने? 18ने. म्हणून तुमचं विसंगत पद कोणतं असणार आहे ते पर्याय क्रमांक 4 उत्तर 36 असणार आहे. तसंच आपल्याला हे मी तुम्हाला होमवर्कसाठी देणार आहे. बघा त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 71 आहे, पर्याय क्रमांक 2 39 आहे, पर्याय क्रमांक 3 13 आहे, पर्याय क्रमांक 4 59 आहे. जरी तुम्हाला स्पष्टीकरण कमेंटमध्ये सांगता येत नसेल तरी सुद्धा तुम्ही उत्तर पर्याय क्रमांकाचा सांगू शकता. कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर प्रश्न क्रमांक 5 सांगायचा आहे. जर या प्रश्नामध्ये काही अडचण येत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आमच्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करून घ्या. फेसबुकवरती सुद्धा आपलं चॅनल आहे, तिथे सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आणि अशाच पद्धतीने आपले लाईव्ह क्लास सुद्धा डेली होत आहेत. 2025-26च्या NMS परीक्षा, नवोदय परीक्षा, MTS परीक्षा, दुसरं अदर कोणतीही परीक्षा असो, विसंगत पदावर 100% प्रश्न विचारला जातो. ते सर्व प्रश्न आपण लाईव्ह क्लासमध्ये घेत आहोत. लाईव्ह क्लासला जॉईन करण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मी अनंत सर पुन्हा एकदा तुमचं व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि तेच थांबतो. उद्या भेटूया अशा ट्रिकने पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.